नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभागा अंतर्गत भरतीसाठी नेक्स्ट टेस्ट पाहत आहोत. यापूर्वीच्या टेस्ट तुम्ही दिले नसतील तर त्या तुम्ही पाहून घ्या, आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहेत. आज आपण तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत जे की अतिशय महत्त्वाचे आहेत. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक एक आहे, स्टॅम्प ड्युटी म्हणजे काय? स्टॅम्प ड्युटी म्हणजे दस्तऐवजावरील आकारले जाणारे शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी. पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दस्त कंपल्सरी रजिस्ट्रेबल आहे? खालीलपैकी कोणता दस्त कंपल्सरी रजिस्ट्रेबल आहे? उत्तर आहे खरेदी खत. तर पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. आणि याची तर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी कायद्यानुसार दस्त किती दिवसांत नोंदवणे आवश्यक आहे? नोंदणी कायद्यानुसार दस्त किती दिवसांत नोंदवणे आवश्यक आहे? उत्तर आहे तीस दिवस. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, ई नोंदणी व्यवहारात आधार प्रमाणीकरण कोणत्या प्रकारे होते? ई नोंदणी व्यवहारात आधार प्रमाणीकरण हे फिंगरप्रिंट व ओ टी पी या प्रकारामध्ये होते. पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी दस्तांवर वापरला जाणारा क्यू आर कोड कोणत्या माहितीचा संदर्भ असतो? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, दस्त क्रमांक, तारीख व नोंदणी कार्यालय. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी दस्ताची प्रत किती वर्षे संग्रहित ठेवली जाते? नोंदणी दस्ताची प्रत ही कायमस्वरूपी संग्रहित ठेवली जाते. पर्याय क्रमांक ड याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, सरिता प्रणालीत टोकन नंबरचा उपयोग कशासाठी होतो? सरिता प्रणालीमध्ये टोकन नंबरचा उपयोग हा अपॉइंटमेंटची वेळ ठरवण्यासाठी होतो. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, नोंदणी कायदा एकोणीसशे आठ मध्ये एकूण किती कलमे आहेत? नोंदणी कायदा एकोणीसशे आठ मध्ये एकूण एक्क्याऐंशी कलमे आहेत. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्ताचे एकाच दस्ताचे मूल्यांकन करणारा अधिकृत तक्ता कोणता आहे? एकाच दस्ताचे मूल्यांकन करणारा अधिकृत तक्ता रेडी रेकोनर आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, नोंदणी व्यवहारात व्हॅल्युएशन डिस्प्यूट झाल्यास अंतिम निर्णय कोण देते? उत्तर आहे महानिबंधक. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, दस्ताची स्कॅन प्रत प्रमाणित कोणी करतो? दस्ताची स्कॅन प्रत प्रमाणित कोण करतात? उत्तर आहे उपनिबंधक. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. पुढचा प्रश्न आहे, E S B T R हा कोणता दस्त आहे? E S B T R हा कोणता दस्त आहे? उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक स्टॅम्प पेमेंट रसिप्ट. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, एनकम्ब्रन्स सर्टिफिकेटमध्ये काय दिले जाते? एनकम्ब्रन्स सर्टिफिकेट म्हणजे काय दिले जाते? उत्तर आहे मालमत्तावरील कर्ज व दावे दिले जातात. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, नोंदणी दस्तावर डी आर एनचा पूर्ण अर्थ काय आहे? नोंदणी दस्तावरील डी आर एनचा पूर्ण अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन नंबर हा डी आर एनचा पूर्ण रूप आहे. पुढील प्रश्न आहे, नोंदणी प्रक्रियेमध्ये वापरण्यात येणारे बायोमेट्रिक डिव्हाइस कोणत्या प्रकारचे असते? उत्तर आहे फिंगरप्रिंट सेन्सर. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठच्या कलम सतरा अंतर्गत कोणते दस्त अनिवार्य आहे? याचा आन्सर आहे मालमत्ता हस्तांतर. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, ऑनलाईन दस्त नोंदणी करताना कोणती प्रक्रिया सर्वप्रथम प्रथम केली जाते? ऑनलाईन दस्त नोंदणी करताना प्रथमतः दस्त तयार करणे ही प्रक्रिया केली जाते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी सॉफ्टवेअरमध्ये डीड रायटरचा या घटकाचा उपयोग काय आहे? नोंदणी सॉफ्टवेअरमध्ये डीड रायटर या घटकाचा उपयोग काय आहे? उत्तर आहे दस्त तयार करण्यासाठी. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, चालू वर्षात रेडी रेकनरचा दर कोण प्रकाशित करतो? चालू वर्षात रेडी रेकनरचा दर कोण प्रकाशित करतो? उत्तर आहे महानिबंधक कार्यालय. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्त नोंदणी प्रक्रियेमध्ये शेड्युलिंग मॉड्यूलचा उपयोग काय आहे? दस्त नोंदणी प्रक्रियेमध्ये शेड्युलिंग मॉड्यूलचा उपयोग काय आहे? उत्तर आहे तारीख व वेळ निश्चित करण्यासाठी. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेटरमध्ये कोणते घटक विचारात घेतले जातात? स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेटरमध्ये कोणते घटक विचारात घेतले जातात? उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, सर्व पर्याय योग्य आहेत. म्हणजे स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेटरमध्ये दस्त प्रकार, क्षेत्रफळ आणि बाजार मूल्य हे सर्व घटक विचारात घेतले जातात.
पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या वेबसाईटवर दस्ताची पडताळणी कशी केली जाते? उत्तर आहे दस्त क्रमांक व वर्ष टाकून. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सर्व दस्तांची युनिक ओळख कोण देतो? सर्व दस्तांची युनिक ओळख नोंदणी सॉफ्टवेअर देतो. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व्यवहारात दस्त तयार केल्यानंतर पुढची पायरी कोणती असते? आन्सर आहे चलन भरणे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, डिजिटल दस्त प्रणालीमध्ये वापरण्यात येणारा सुरक्षितता घटक कोणता? उत्तर आहे डिजिटल स्वाक्षरी. पर्याय क्रमांक क. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या टेस्टसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.